नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या कॉलेजचे कट ऑफ, सगळ्या कॉलेजचं रिव्ह्यू डिटेलमध्ये आणि सगळं काही काउन्सिलिंग रिलेटेड सगळं काही चॅनलवरती भेटणार आहे. ठीक आहे, ज्यांचे लो मार्क असेल ते सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, आणि ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल, स्टेट कोटा असो, ऑल इंडिया कोटा असो अथवा लो मार्क असो, I Q Kota असो, तर तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता अथवा डायरेक्टली ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. आपलं ऑफिस कुठं आहे तर ऑफिस आहे आपलं माडा कॉलनी भोकरदन. ठीक आहे, तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच या व्हिडिओमध्ये आता आपण काय बघणार आहोत तर या व्हिडिओमध्ये जे M B B S government colleges आहे त्यांचं फायनल कट ऑफ काय राहणार आहे या वर्षी, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा आणि तुमचे जी पण काही क्युरीज असेल ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. जर का पॉसिबल झालं तर मी तुमच्या क्वेरीचं नक्की रिप्लाय करेल. ठीक आहे, तर आपण बघून घेऊया. सगळ्यात अगोदर जी कॅटेगरी असते आपल्या समोर ती कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी. तर त्याची क्लोजिंग रँक काय राहणार आहे, फायनल कट ऑफ काय राहणार आहे, शेवटचा राऊंडचा कट ऑफ काय राहणार आहे ओपन कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये, तर काय राहणार आहे बघू शकत असाल आपण चा शेहेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस या रँकवरती मागच्या वर्षी विद्यार्थी अलॉट झाला होता. ओपन कॅटेगरीचा शेवटचा रँक आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल, पंचेचाळीस हजार तुमची रँक असेल किंवा शेहेचाळीस हजार तुमची रँक असेल किंवा सत्तेचाळीस हजार तुमची रँक असेल, तर तुमचे chances B A M B B S गव्हर्नमेंटमध्ये लागण्याचे शंभर टक्के आहे. क्लिअर? गुड. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी बद्दल विचार केला आपण तर अठ्ठेचाळीस हजार पाचशे नव्वदच्या आत ज्यांची रँक असेल, आता एकोणपन्नास हजार करून घ्या. का? कारण एक नवीन कॉलेजेस आलेला आहे महाराष्ट्रामध्ये, जीएमसी अहिल्यानगर. ठीक आहे, गुड. त्याच्यानंतर विजे कॅटेगरीच्या बद्दल विचार केला तर शहाण्णव हजार वरती मागच्या वर्षी विद्यार्थी अलॉट झाला होता, शहाण्णव हजार एकशे त्रेपन्न रँक वरती, पण तो शेवटच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड मध्ये झाला होता. ठीक आहे, गुड. त्याच्यानंतर एनटीबीचा विचार केला तर पासष्ट हजारच्या आत ज्यांची ऑल इंडिया रँक असेल, कॅटेगरी रँक नाही सांगते मी, खूप सारे विद्यार्थी कॅटेगरी रँक सोबत आणि पॅरेंट्स कॅटेगरी रँक सोबत कन्फ्यूज होऊन जातात. कॅटेगरी रँक काही कामाची नसते, जे काही कामाचं असतं ते ई I R rank कामाचे असते. ठीक आहे, गुड. त्याच्यानंतर एन टी सी चा विचार केला आपण तर एकोणसाठ हजार आठशे ऐंशी म्हणजे साठ हजार तुम्ही पकडून चला की याच्या आत जर का तुमची ऑल इंडिया रँक असेल तर तुमचं कुठंतरी जीएमसी मध्ये ऍडमिशन होऊन जाईल.
त्याच्यानंतर एन टी डीचा विचार केला तर शेहेचाळीस हजार दोनशे साठ म्हणजे सत्तेचाळीस हजार एक धरून घ्या तुम्ही. याच्या आत जर का तुमची रँक असेल आणि शेवटपर्यंत तुम्ही काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेतला, म्हणजेच फक्त आणि फक्त कॉलेज लिस्टमध्ये फक्त काय केलं, जीएमसीचे कॉलेजेस टाकले शेवटपर्यंत, तर तुम्हाला कुठेतरी हा कॉलेज लागण्याची एन टी डी मध्ये सत्तेचाळीस हजारच्या आत रँक असेल तर तुम्हाला लागण्याची चान्सेस खूप जास्त आहे. आता हे मी माझ्या मनानं सांगत आहे का, तर नाही, हे कट ऑफ ऑलरेडी नीटच्या वेबसाईटवर सीईटी सेल कोटा जे असतो एटी फाय टक्के कोटा सीईटी सेल वेबसाईट असते. सीईटी सेल दोन हजार चोवीस तुम्ही गुगलवरती टाका, त्याच्यानंतर सगळ्यात वरची जी नोटिफिकेशन येईल खाली NEET यू जी असेल दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस, ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तिथं तुम्हाला जाऊन फायनल कट ऑफ दिसेल. हाच तो मी सांगत आहे तुम्हाला, ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी एक लाख त्रेपन्न हजार सहाशे सहासष्ट, एक लाख चौपन्न हजार धरून घ्या तुम्ही. याच्या आत जर का तुमची रँक बसत असेल तर तुमचं नक्की सिलेक्शन होऊन जाईल. पण इथं रिस्क पण असू शकतो. कसा रिस्क, की मागच्या वर्षी तर अलॉट झाला होता, या वर्षी नाही होऊ शकत, कारण खूप सारे विद्यार्थी आले असेल. तर एस एम एल रँक वरती सुद्धा आपल्याला खूप काही कळत असतं. तर जेव्हा एस एम एल रँक येईल तेव्हा मी तुम्हाला एस एम एल रँकने सुद्धा काय सांगेल, कट ऑफ सांगेल. तर म्हणून म्हणते मी की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, जसेच नोटिफिकेशन पडली तुम्हाला सगळं काही माहिती माहिती पडून जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघून घेऊया S T category, schedule tribe कॅटेगरीचा, तर सहा तीन लाख त्रेसष्ट हजार आठशे पासष्ट रँकवरती मागच्या वर्षी लागला होता याचा नंबर. आता जे S C S T category असते ना जीएमसी मध्ये, यांचा कट ऑफ कधी पण खालीवर होत असतो. तर हे सांगणं आत्ताच्या वेळेस हे चुकीचं राहील की तीन लाख त्रेसष्ट हजार वरती होऊन जाईल, तीन लाख पासष्ट वरती. त्याच्यासाठी एस एम एल येऊ द्या. एस एम एल कधी येत असते मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की एस एम एल कधी येत असते, तर एस एम एल आपली रजिस्ट्रेशन झाल्याच्या चार ते पाच दिवसानंतर येत असते, ठीक आहे. त्याच्यानंतर एस ई बी सीचा विचार केला आपण तर सहा सहासष्ट हजार चौवेचाळीस रँकवरती कॉलेज अलॉट झाला होता मागच्या वर्षी, ठीक आहे. सदुसष्ट हजार धरा तुम्ही या वर्षी, याच्या आत रँक असेल तुमचं तर जमून जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस सात हजार सॉरी सत्तर हजार चारशे ऐंशी वरती मागच्या वर्षी सिलेक्शन झाला होता. ई डब्ल्यू एस साठी सीट वॅकंट असतात खूप जास्त, फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ई डब्ल्यू एस साठी कोटा असतो, ठीक आहे. सो I hope तुम्हाला हे सगळं कळालं असेल. आणि ज्याच्या आणि ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल आणि याच्या आत रँक असेल तर तुमचं मी शंभर टक्के सांगू शकतो तुमचं ॲडमिशन government medical कॉलेज कुठं ना कुठं होऊन जाईल, ठीक आहे. आता या कुठं कुठं अलॉट झालेला होता या कॉलेज, तो मी तुम्हाला ऑलरेडी कट ऑफ बघा मी काढलेला आहे कट ऑफ. हा कट ऑफ म्हणजे हे जी एम सी सगळं कट ऑफ काढलेला आहे, फायनल कट ऑफ आहे म्हणजे शेवटच्या राऊंडचं. ते तुम्ही जे व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथून लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते फॉलो करून घ्या आणि तिथं जे ग्रुप आहे त्याच्यामध्ये जॉईन होऊन जा, तिथं ही मी ऑलरेडी टाकलेली आहे. नाहीतर मग टेलिग्रामवरती टाकायचं असेल तर मला ते पण सांगा, पण तिथं बी ए एम एसचे स्टुडंट जास्त आहे. ठीक आहे, तर त्यांना अडचण होईल ते तुम्ही तिथं टाकलं तर, म्हणून मी सेपरेट एक ग्रुप बनवलेला आहे तुमच्यासाठी, counselling group free of cost येते तुमच्यासाठी, तर तुम्ही ते जॉईन करू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला नक्कीच कॉलेज अलॉट व्हावा, जी एम सी अलॉट व्हावा, याच्या आत रँक असेल तर होणारच, पण तुम्ही काउन्सिलिंग बरोबर करा. ठीक आहे, thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. Thank you.